संजय पाटील खून प्रकरणी मुख्य संशयित विश्वनाथ उर्फ येशा देवेंद्र इटगी यास जामीन मंजूर. ॲडव्होकेट मेहबूब बांडार. दिनांक 24 फेब्रुवारी 2024 रोजी उसनवार रकमेच्या वादातून संजय पाटील, राहणार जुना चंदूर रोड, यांचा साथीदारांच्या मदतीने खून केल्याच्या आरोपातील संशयित विश्वनाथ उर्फ येशा देवेंद्र इटगी यास इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायालयाने सशर्त जामीन मंजूर केला. संशयितांच्या वतीने ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट मेहबूब बांडार यांनी युक्तिवाद केला. उसनवार रकमेच्या वादातून यंत्रमाग कारखानदार संजय बाबगोंडा पाटील यांचा साथीदारांच्या मदतीने खून केला अशा आरोपातून मुख्य संशयित विश्वनाथ उर्फ येशा देवेंद्र इडगीसह इतर दोन संशयित व विधिग्रस्त संघर्ष बालके यांना शिवाजीनगर पोलिसांनी ताब्यात घेऊन न्यायालयात सन 2014 साली दोषारोपपत्र पाठविले होते. तेव्हापासून मुख्य संशयित विश्वनाथ हा कारागृहात होता. सदर खटल्याची सुनावणी ही इचलकरंजी येथील सत्र न्यायालयात सुरू झाली. सरकार पक्षातर्फे फिर्यादीसह सात साक्षीदार तपासण्यात आले. तथापि खटल्याचे कामकाज संपण्यास उशीर लागणार आहे. संशयित हा अटकेपासून कारागृहात आहे. उच्च न्यायालयाने यापूर्वी दीर्घकाळ कारागृहात असणाऱ्या आरोपींना जामीन दिले आहेत, त्यामुळे संशयित विश्वनाथ यालाही जामीन द्यावा असा युक्तिवाद संशयितांचे वकील ॲडव्होकेट मेहबूब बांडार यांनी न्यायालयासमोर मांडला. सदर युक्तिवाद ग्राह्य मानून रक्कम रुपये 50,000चा जामीन न्यायालयाचे कार्यक्षेत्र न्यायालयाच्या परवानगीशिवाय सोडू नये या अटीवर जिल्हा व सत्र न्यायालय यांनी सशर्त जामीन मंजूर केला.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.